Nevasa तालुक्यातील सुरेशनगर येथे हनुमान जयंतीच्या निमित्ताने गुरुवार दिनांक दहा एप्रिल ते शनिवार दिनांक बारा एप्रिल या कालावधीत त्रिदिनात्मक अखंड हरिनाम सप्ताहास गुरुवारी संत महंतांच्या उपस्थितीत धर्मध्वजारोहणाने प्रारंभ करण्यात आला. श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी अठराव्या अध्यायाच्या पारायणासह कीर्तन महोत्सवाचे आयोजन त्रिदिनात्मक सोहळ्यामध्ये करण्यात आले. यावेळी झालेल्या त्रिदिनात्मक सोहळ्याचे ध्वजारोहण नेवासा येथील संत ज्ञानेश्वर महाराज देवस्थानचे प्रमुख विश्वस्त महंत वेदांताचार्य हबप देवदासजी महाराज म्हस्के, त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत श्री रमेशानंद महाराज रमेशानंद गिरीजी महाराज, मध्यमेश्वर देवस्थानचे प्रमुख महंत श्री ऋषीनाथजी महाराज, मुकाई आश्रमाचे महंत श्री गोपालनंद गिरीजी महाराज, शिणाई देवस्थानचे महंत आवेराजजी महाराज, विष्णू महाराज सांगळे, सोहळा व्यासपीठ प्रमुख हबप नितीन महाराज हारकळ, नर्मदा माता मंदिराचे श्री गौरव बाबा या संत मंडळींसह ग्रामस्थांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी झालेल्या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित संत महंतांचे संतपूजन सरपंच सौ शैलाताई उभेदळ यांच्या हस्ते औक्षण करून करण्यात आले. तर सोहळा कमिटीच्या वतीने आलेल्या संत महंतांसह उपस्थित मान्यवरांचे स्वागत कल्याणराव उभेदळ यांनी केले. विठ्ठलराव पाषाण यांनी प्रास्ताविक केले. यावेळी झालेल्या शुभारंभ प्रसंगी पंचायत समितीचे माजी सभापती किशोर जोजार, मुकिंदपूरचे सरपंच सतीश निपुंगे, हंडी निमगावचे सरपंच भिवाजी आगाव, इंजिनियर संभाजीराव मते, मुळाचे संचालक बाबासाहेब भनगे, बाळासाहेब भनगे, करमचंद पटेल, जनार्दन पटारे, मा माजी सरपंच भगवान दळवी, रमेश गुणवंत, भागचंद पाडळे, जिजाबा उभेदळ, सतीश क्षीरसागर, विनोद निकाळजे, अशोक खंडागळे, बाळासाहेब उभेदळ, शिवाजी वाळके, बबन शेटे, साहेब सावंत, दिलीप शेटे, रवींद्र उभेदळ, खंडूभाऊ निकाळजे, चंद्रकांत क्षीरसागर, दिलीप शेटे, विजय बाबर, भाऊसाहेब भोसले यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार सुधीर चव्हाण यांनी सूत्रसंचालन केले, तर सरपंच कल्याणराव उभेदळ यांनी आभार मानले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
महंत रमेशानंद गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनानं सप्ताह संपन्न होतोय. आज या सप्ताहाच्या आरंभाचं हे ध्वजपूजन आणि या ध्वजपूजनाच्या निमित्तानं महाराज महंत आवेराज बाबा हा जो अखंड हरिनाम सप्ताह संपन्न होतोय, त्रिदिनात्मक असलेला वर्ष तिसरं. तसा सप्ताह जुनाच आहे तुमचा, पण मध्ये काही कारणास्तव खंडित झालेला, पण पुन्हा नव्यानं आणि चांगल्या स्वरूपामध्ये सप्ताह आरंभलेला ती तीन वर्ष झालेली आहे. अजानुबाहू योगीराज भक्त प्रल्हाद गिरीजी महाराज यांच्या आशीर्वादाने आणि शांती ब्रह्म.
प्रेरणा, स्फुरण प्राप्त होतं. म्हणून जरी ते सामान्य कापडाचा एक तुकडा असला, ज्ञानोबाराय म्हणतात त्याप्रमाणे एक चिरगुट आहे, म्हणजे कापडाचा एक सामान्य तुकडा आहे, पण त्याचं जतन करण्याकरिता, रक्षण करण्याकरिता राजाला किती कष्ट पडतात. कारण तो सामान्य कापडाचा तुकडा जरी दिसत असला तरी ते समस्त देशाचं काय असतं, प्रतीक असतं. तसाच आपला हा भगवा ध्वज आपल्या सर्व वैदिक धर्माचं काय आहे, प्रतीक आहे, त्यागाचं प्रतीक आहे, तपस्येचं प्रतीक आहे, ज्ञानाचं वैराग्याचं काय आहे ते प्रतीक आहे. म्हणून पहा, आता ही संन्यासी महात्मे मंडळी.